नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, सकाळी सकाळीच काम सुरू झालंय. गाईला वगैरे बांधून आले चरायला. तर आपला घास जो होता तो आता राहिलाच नाही, त्यामुळे मग जिथं आता आपलं मकान ते काढले तिकडे चालू आहे बांधायचं काम. तर तुम्हाला मी काल म्हटले होते भूस वगैरे, हे बघा मस्त असं योगी इथं सरडं चाललं, मी घाबरले पळायला. हे बघा, भूस मस्त असं स्टोअर करून ठेवलं आहे आता, मागे ओढून बिडून मस्त करून ठेवलं. आणि इकडं आपण जे जाळलं होतं हे बघा ही कुट्टी, तर त्याची पूर्णपणे काही राख तयार झाली नाही, पण त्याला आता उखड्यावरती फेकावं लागणार आहे, नाही तर वावरात फेकावं लागेल. 10-12 कॅरेट जे आहे ते भरतील त्याचे. आणि आज लकी पण मोकळाच आहे. मग लकी बघा मोकळा असल्यानंतर कसं आहे दिसतोय. लकी गाईला पण बांधून दिलं बांधायला, तर गोऱ्याला आणतील खायला चांगलं आहे. आता ही पूर्ण बांध इकडचे साफ झाले या बाजूचे, हेच राहिलं आता इथून असं पूर्ण बांधला की साफ होऊन जाईल. तर सीताफळं वगैरे मस्त संपले आता, हे पानं पिवळे पडायला लागले आता त्या फळाचे फक्त. तर आता गोऱ्याला घेऊन येतील ते. गोऱ्याला पण चालले चरायला घेऊन. लकी बघ कसं मागं पुढे येड्यावानी करू राहिलं त्याला. लकी कसं झालंय बघ गोरा मस्त असं, तब्येत बिब्येत एकदम मस्त झाली गोऱ्याची. वडा ना. तर तिथं काही कांदे वगैरे नाही, पाचोळा आहे कांद्यांचं. ज्यावेळेस गाडी भरली होती त्यावेळेस. हां लकी, लकीला बघ कसं कळतं, आवाज दिलाय मला, लगेच पळत, कशी झेप घालत पळतो बघा. वाघच आहे आमचा. लकी, हे बघ, दोघांना आता मस्त बांधायला बांधून देतील. इकडच्या साईडने लिंबा सावली झाली, याच्या खाली बांधित जावं हो त्यांना मस्त दोघांना दुपारच्या वेळेस पण पाणी पाजून. अरे बघा, आज यायला थोडा उशीर झाला, त्याच्यामुळं काम पण थोडं कमी झालं आज आणि जायला पण आता उशीरच होतं. बघा, सूर्य पार मावळलाय, आता निघायची वेळ झाली, अंधार झालाय. तर फुलं वगैरे काय एवढे निघालेले नाही, थोड्याच प्रमाणात निघाले, पण वॉटरशूटसोबत आम्ही फुलं पण लगेच काढून घेतोय. हे बघ, एवढे असे येत आहे 10-15 10-15 झाडावरती फुलं आहे, मग ते सगळे काढून घेतोय. वॉटरशूट मोठे झाल्यामुळं थोडे काढायला तकलीफच होती, पण आता ते काढावंच लागणार आहे. तर झाडाची काडी वगैरे जी आहे ती एकदम मस्त झाली, स्टोरेज एकदम मस्त तयार झालं आहे त्याचं. चला ना हो. बॉटल आणा. तर निघालोच आहे घरी. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये.